What you have?

शिक्षक नव्हे ते सत्य आहे मोर्चा एकत्र निघणार आहे तेव्हा सूचक शिक्षक नव्हे ते सत्य हे पहा हा मराठी माणसासाठी किंवा मराठीसाठीचा मोर्चा हो आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे इथं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा अपेक्षा आहे मग ते येतील परंतु आजच्या घडीला जे महाराष्ट्रामध्ये हिंदीच सक्तीकरण करण्याचा प्रयत्न मोदी शहाचे महाराष्ट्रातले चमचे हा प्रयत्न करतात मला वाटतं हा आणून वाढला पाहिजे हिंदीला विरोध असण्याचं कारण नाही पण हिंदीची सक्ती त्याला शंभर टक्के विरोध आहे मराठीची गळचेपी करण्याचा हा प्रकार आहे आणि म्हणून मराठी म्हणून हा मोर्चा निघत असताना महाराष्ट्रात आणि मराठीची व्याख्या व्यापक आहे महाराष्ट्रात जो राहतो तो मराठीचे म्हणून या सर्व बांधवांनी या मोर्चा सहभागी होण्याचं आव्हान मला वाटतं करतोय आणि त्याच्यामुळे याला काही वेगळं अर्थ सूचक असं न करता हे सत्य घटना आहेत सत्य सगळं होणार आहे सत्य सगळं करायचं या निमित्तानं विचार आणि मन एकत्र आले आहेत असं समजायचं का आणि ती पुढच्या राजकीय एकत्रीकरणाची नांदी असेल काही हरकत नाही असं व्हायला ते एकच आहे फक्त शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला हे असं वाटत तुम्हाला काय वाटतं मला संपूर्ण कार्यकर्त्यांपासून म्हणजे महाराष्ट्रात तळागाळात कार्यकर्त्या शिवसेनेपासून ते मुंबईपर्यंत त्यांना काय वाटतं की एकत्रीकरण व्हावं आणि त्याचा राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रासाठी किंवा शिक्षणासाठी फायदा होईल हे पण राजकीय काय व्हायचं ते होऊन जाईल चांगलं होईल वाईट होईल भलं होईल वाटपळ होईल जे व्हायचं ते होईल आणि मराठी म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका आणि त्यातल्या ते ठाकरे बंधूंनी सुद्धा एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका मला असं वाटतं काही माझी एकट्याची नव्हे तर तमाम महाराष्ट्राचे माझे तेच आता या सगळ्या प्रक्रिया एकत्र येणार तुम्ही पण सत्ताधारी मात्र यावर बिथरले असतील का मला वाटतं त्यांना बिथरवण्यासाठी किंवा त्यांना फक्त त्यांच्यावर टिका टिकून करण्यासाठी हा मोर्चा आणि आम्हाला ते बिथरतील किंवा नीट व्यसन घातल्यावर जसे राहतील तसे चालतील त्याच्यापेक्षा मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे आम्ही काय कोणाला पितरवण्यासाठी कोणाला त्रास देण्यासाठी नव्हे तर या महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या अपेक्षा त्या दृष्टीनं काम करावं यातून या सगळ्या भूमिका होतील असं मला तरी वाटत या सोबत गेला चांगलं मला असं होत शरद पवार साहेब या महाराष्ट्रातले जेष्ठ आणि श्रेष्ठ मनाला काहीच हरकत नाही असे नेतृत्व आहे ते पक्षाच्या पुढे जाऊन विचार करणारे नेते आहेत आणि ते ठाकरे घराण्याची सातत्यानं नुसतं आताच्या पॉलिटिकल महाविकास आघाडी होतं नव्हे तर आधीपासून आहे आणि मला असं वाटतं त्यांच्या अशा पद्धतीने इच्छा अपेक्षा असणं ह्या एकदम मला असं वाटतं योग्य आणीबाणीच्या काळात संविधानाच्या प्रस्तावने समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द जोडले गेले दोन्ही शब्द असा व्यक्ती नव्हते करायला हवा अशा पद्धतीची मागणी सहकारी वाहक दत्तात्रय भुसळ्यानी यांनी त्याचाच अर्थ घटना बदला असं स्पष्ट आहे घटनेतल्या शब्दाचा विचार करणं मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या घटनेत सुद्धा हा शब्द लिहिलेला आहे पण भारतीय जनता पार्टीची घटना सोडून द्या परंतु राज्य घटनेत अशा पद्धतीनं समाजवाद किंवा धर्मनिरपेक्षता हा बदलून तुम्ही काय करणार आहे करणार आहे धर्मवाद करणार आहे भांडवलशाही करणार आहे हे सुद्धा स्पष्टीकरण होण्याची आवश्यकता आणि आम्ही जे म्हणतो की यांना घटना बदलायची आहे त्याच हेतून हे विधान दिसत एक स्थानिक प्रश्न आहे सध्याचे खासदार संदीपानंदुंबरे यांच्या ड्रायव्हर कुटुंबाने तीन एकर जागा गिफ्ट केली आहे आणि त्याची किंमत ही मूळ बाजार पाचशे कोटी सांगतात त्याच काय प्रकरण आहे माझ्या कानावर ही गोष्ट आलेली आहे संदीपान भुमरे आमच्यातून गेलेले कत्तार पक्षाचे नेते आहेत खासदार आहेत आणि आम्ही बघितलं एक साधा ड्रायव्हर ज्याला पाच पंचवीस हजार रुपये पगार असेल आणि हा ड्रायव्हरला सालार जंग अशा पद्धतीनं एवढी प्रॉपर्टी गिफ्ट देत असेल आणि ते बुमरेंच्याच ड्रायव्हरला कारण हे सालार जंग या संभाजीनगर फिरत असतात आणि सत्तेच्या ताकदीच्या बळावर मग ती प्रॉपर्टी ताब्यात घेण्याचा प्रकार निश्चित या संभायनगरात घडलेला आहे आता प्रशासन हा सालरजन कोण आहे आणि हा कोण ड्रायव्हर आहे जो दीडशे कोटीची प्रॉपर्टी खरेदी करतो मग तो दीडशे कोटीची प्रॉपर्टी भुमरे साहेबांचा ड्रायव्हर खरेदी करत असेल तर मला असं वाटतं मला ती या सगळ्या गोष्टीचा जनतेनं विचार करण्याची आवश्यकता आहे आणि कशा पद्धतीनं लूट लूटच आहे काही मागे शिरसाड्यांचं प्रकरण आलं आता बुमरेचा विषय आलेला आहे विचार कारण बबनराव लोणीकर म्हणजे ब्रिटिशाची सुधारित आवृत्ती आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची खासदारांची नेत्यांची जी मनोवृत्ती आहे ते सगळे यांच्याच बापाचं बूट म्हणे तुमचे आमचे आम्हीच दिले कपडे सुद्धा मोदीचेच आहे अरे या मोदीनं आणि या भारतीय जनता पार्टी देशाला भीकेला लावलेलं आहे आताच्या घडीला त्यांनी सांगितलं सहा हजार रुपये तुम्हाला बी घ्यायला बियाचे भाव काय जरा दोन बघा साडेचार हजार रुपयात ताट जेवायला दिलं जात विधान भवनात आणि तर सहा हजार रुपये बी बियाण्यात येतात तर फार उपकार होतात का कोणाचे पैसे जनतेचे पैसे आणि म्हणून अशा पद्धतीने जी मस्ती माजुरी वृत्ती आहे मला वाटतं जनतेने खेचून काढली पाहिजे शक्तीपीठाच्या शक्तीपीठ रस्त्या विरोधात वीस जुलै मोठा रास्ता रोको आंदोलन वाढेल अशी शक्यता शक्तीपीठाचा मार्ग जनतेची इच्छा नसताना तो थोपवला जातो कोट्यावधी रुपये त्याच्यावर खर्च केले जाण्याची शक्यता आहे कारण चांगली जमीन जिच्यात चांगलं पीक आताच्या घडीला येत अशा जमिनी अधिकृत करून रस्ता हा रस्ता थोपवण्याचा प्रयत्न आहे आताच्या घडीला नागपूर रत्नागिरी हा महामार्ग अतिशय पॅरल चांगला मार्ग आहे असा असताना हा शक्तीपीठाच्या नावावर जनतेला आणि विशेषतः शेतकऱ्यांना गंडवण्याचा प्रकार आहे याच्यात काही नाही आहे याच्यात सरकारच्या काही लोकांची मृत्यू कशी आहे एकीकड आता भूसंपादन करत असताना काही त्या भागामध्ये काही धनदांडग्या लोकांनी सरकारच्या काही अधिकारी आणि मंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार मोठ्या मोठ्या जमिनी घेतलेल्या आहेत जमिनी स्वस्त दरात घेतलेल्या नंतर या जमिनीचं एक्वजिशन मोठ्या दराने होणार म्हणजे त्यांचे काळ्याचे पांढरे होणार नंतर रस्त्याचे टेंडर दिले जाणार मग रस्त्याला लागून अन्य सगळ्या गोष्टी त्याचे ऍडव्हान्स घेतले जाणार जे जा मागच्या काळाच्या महाराष्ट्रात घडलेले आणि मला वाटतं याच्यावरती फार यांना शक्तीपीठाच्या विषयी फार कळवळ आहे अशातला काही भाग नाही शक्तीपीठ सुला गावगावचे मंदिरांची काय परिस्थिती ते बघा गावगावचे सगळे जे जे आपल्या महाराष्ट्रातले जे जे स्थिती त्याची नीट स्थिती बघा परंतु शक्तीपीठाच्या नावाखाली स्वतःची खळगी आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर आणण्याचा प्रकार महाराष्ट्राचं सरकार करत आणि निश्चित याला विरोध आम्ही सगळे मिळून करणार आहोत त्यांच्या पदवी सुद्धा बनावट असं मी त्या पदवी वगैरे विषय बोलणार त्यांच्या देशाच्या पंतप्रधानांची बनवट आहे तर काय घ्यायचा विषय पंतप्रधानाच्या पदवी विषयी बनावटपणा आहे तर त्यांचे खालचे जे चमचे चुमचे यांच्या पदव्या त्याच्यापेक्षा महा बनावट असणार आहे ते सांगण्याची गरज नाही परंतु त्यांची वृत्ती जी आहे ती माझु मस्तीची आहे ती मला वाटतं जनताची रूप आहे महापालिकेच्या उत्पन्न मुंबई महापालिका वाढीसाठी विक्री करणार आहे अकराशे बावन्न कोटींना विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आला कसं बोलतो नाही खरं तर महापालिकेचे भूखंड अशा पद्धतीने विक्री करणं चुकीचं आत्ताच मुंबईला जागा नाहीये लोकांना मुलांना खेळायला जागा नाही वृद्धांना ज्येष्ठांना बसण्यासाठी जागा नाही आणि असं असताना ह्या जागा तशा पद्धतीनं डेव्हलप करण्याचे आयोजित अशा पद्धतीने देणं हे चुकीचं चित्रपटांचं अनुदान सरकार सरकारने दोनशे पंचावन्न खात्यानं निर्णय घेतला अंमलबजावणी शून्य आहे निधीच नाही सरकारकडं सरकारच्या तिजोरी खरा एकदम नुसतं तुम्ही ज्या नाव मी त्याचा डिटेल तुम्हाला सांगतो की त्या डिपार्टमेंटची स्थिती ओसाळगावची पाटील की खऱ्या अर्थानं राज्य सरकारची तिजोरी आताच्या घडीला झाली एक मुंबईत सर्वधर्मी असल्याचं मला माहिती नाही तो भोंगे उतरवले जातात अशा काही घटना काल परवा माझ्या कानावर आलेल्या काही लोकांनी फोन केलेले अधिकाऱ्यांशी पण मी चर्चा केलेली आहे खरं तर भोंगे राहू देऊन त्यात ची मर्यादा पाळायला पाहिजे होती पण तो सरसगट भोंगे पाडणं कारण ग्रामीण भागामध्ये सकाळी चार वाजता काकडा करावा लागतो रात्री बारा पर्यंत पाठ चालतो आणि असं असताना मला वाटत हरिपाठ करणाऱ्याला थांबवणं आणि कीर्तन आणि पाठ करणाऱ्याला थांबवणं काकडा करणाऱ्याला थांबवलं मला वाटतं भारतीय जनता पार्टी असं करून हिंदुत्वावर घाला घालण्याचा प्रयत्न करते आता ते तुम्ही एकत्र बोलतो ते काढणार आहे पण एकनाथ शिंदे स्वतः राज ठाकरेंची मनगिरी करण्याची शक्यता आहे चर्चा सुरू आहे एकत्र येणे देवा मला स्वतः त्या विषयाचं जाणीव घेणं याचा अर्थ दोन माणसं एकत्र येऊ नये याच्यासाठी कशा पद्धतीने कशी वृत्ती यांची मनोवृत्ती आपल्या या मराठाला दिसते ठीक आहे थँक्यू चला म्हणजे जा इकडे ना माझे एमएससीबीकडे एमएससीबीकडे काय राव बैठक आहे आता बरोबर आहे तुमचा माहिती असतो पॉसिबल चैप्टर